नाव सांगा तुमचं.
दामोदर लाडूबा मिरगे.
काय काय त्रास होतो तुम्हाला?
मला कमरेचा त्रास होता, गुडघ्याचा त्रास होता.
हो.
असं चालता येत नव्हतं.
किती वर्षापासून त्रास आहे?
मला बरेच दिवसापासून त्रास आहे.
कुठं कुठं दाखवलं याच्या आधी?
मी याच्या अगोदर सिल्लोडला दाखवलं, भराडीला भरपूर वेळेस दाखवलं, तरी काही फरक पडला नाही.
बरं, आपण जी संयुक्त उपचार पद्धत दिली ती तुम्हाला कशी वाटली?
हां. नाही, हे उपचार तुमचे चांगले वाटले मला. ते मशीन फिरवले, काही ते पिना लावल्या, काही ते याच्यावर ते मुंग्या याचा हे होतं ते मशीन, त्याच्यावर चांगलं वाटलं.
ठीक. आपला स्टाफ कसा वाटला?
नाही, चांगलं वाटलं, मस्त.
आता तुमच्यासारख्या पेशंटला तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, मस्त दवाखाना आहे म्हणून सांगेल मी त्याला.
धन्यवाद.